सीसीआयने खरेदीची मर्यादा तीस क्विंटलवरून चौदा क्विंटलवर आणली, शेतकऱ्यांमध्ये नाराजी. नमस्कार, मी Jayashree Sonawane, blue storm T V न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रामभाऊ भोयर यांच्याकडून. यावर्षी कापूस खरेदी हंगामात भारतीय कापूस महामंडळाने सीसीआय शेतकऱ्यांसाठी अनेक जाचक अटी लागू केल्या आहेत. विशेष म्हणजे मागील वर्षीपर्यंत हेक्टरी तीस क्विंटल कापूस खरेदीची मर्यादा असताना यावर्षी ती केवळ चौदा क्विंटल इतकी करण्यात आली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसमोर मोठे आर्थिक संकट उभे राहिले आहे. मागील वर्षी सीसीआयने हेक्टरी तीस क्विंटल म्हणजेच एकरी सुमारे बारा क्विंटलपर्यंत कापूस खरेदी केला होता. मात्र यावर्षी ही मर्यादा केवळ एकरी पाच पॉईंट सहा क्विंटल इतकी राहणार आहे. परिणामी ज्या शेतकऱ्यांचे उत्पादन अधिक आहे त्यांना उर्वरित कापूस खाजगी बाजारात कमी दराने विकावा लागणार आहे. सध्या खुले बाजारात कापसाचे दर रुपये सात हजार किंवा त्याहून कमी मिळत आहेत, तर सीसीआयचा हमीभाव रुपये आठ हजार एकशे दहा आहे. त्यामुळे सीसीआयच्या मर्यादेमुळे शेतकऱ्यांना दर क्विंटल मागे सुमारे हजार रुपयांचे नुकसान सहन करावे लागत आहे. याशिवाय सीसीआयने कापसातील ओलावा पाहून खरेदी करण्याचा नियम लागू केला आहे. आठ टक्क्यापर्यंत ओलावा असलेला कापूस पूर्ण दराने खरेदी केला जाईल, परंतु प्रत्येक एक टक्क्याने जास्त ओलाव्यासाठी दरात एक्क्याऐंशी रुपयांची कपात होणार आहे. बारा टक्क्यांपेक्षा जास्त ओलावा असलेला कापूस सीसीआय खरेदी करणार नाही. शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की या सर्व अटीमुळे केवळ मनस्तापच नाही तर आर्थिक तोटाही मोठ्या प्रमाणात होईल. नोंदणी प्रक्रिया सुद्धा यावर्षी अधिक गुंतागुंतीची करण्यात आली आहे. त्यामुळे सीसीआयच्या शेतकरी हिताच्या धोरणावर आता प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा blue storm T V news.